नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरूनच काही मिनिटातच प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा ऑनलाईन तुम्ही अर्ज भरू शकता. ऑनलाईन अर्ज भरण्यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या कागदपत्र अपलोड करण्याची आवश्यकता आहे याची देखील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या ठिकाणी तर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. या ठिकाणी तुम्हाला मोबाईलवरून शेतीचा विमा भरायचा आहे तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघायचं तुम्हाला आणि व्हिडिओमध्ये जर काही डाऊट असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारायचं आहे. या ठिकाणी बघा, तुम्हाला आपल्या मोबाईलवरून पीक विमा भरण्यासाठी या वेबसाईटवर यायचं आहे तुम्हाला. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे किंवा साइन इन या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला Are you a farmer log in from here चा बटन दिला जाईल. या ठिकाणी तुम्हाला क्लिक हेअरच्या या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी बघा, जर तुम्ही गेल्या वर्षी जर पीक विमा भरला असाल तर लॉग इन फॉर फार्मर या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही भरू शकता. या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही जे मोबाईल नंबर दिलात मागच्या वर्षी जे फॉर्म भरताना तेच मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे आणि कॅप्चा टाकून तुम्हाला रिक्वेस्ट ओ टी पी करायचा आहे. जर तुमचं या ठिकाणी मोबाईल नंबर रजिस्टर्ड नसेल तर या ठिकाणी Don't have a register mobile number या ऑप्शनवरती क्लिक करून रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी आपण मागच्या वर्षी आपण याच नंबरवरती पीक विमा भरला असाल तर या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि रिक्वेस्ट ओ टी पी करायचा आहे. रिक्वेस्ट ओ टी पी केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एंटर आधार नंबर विचारेल, जे की शेतकऱ्यांचं जे काही आधार नंबर असेल ते आधार नंबर टाकायचं आहे. कॅप्चा टाकून तुम्हाला request for O T P करायचं आहे. जसं तुम्ही request for O T P करशाल, तुमच्या आधार कार्डला जे मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक ओ टी पी येईल, ते ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही सबमिट केल्यानंतर अशा पद्धतीने तुमच्यासमोर ओपन होईल, जे की या ठिकाणी तुमचं नाव आणि काही डिटेल्स दाखवतील, ज्यामधून तुम्हाला या ठिकाणी आपल्याला पीक विमा फॉर्म भरायचा आहे. तर पीक विमा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला अप्लाय फॉर इन्शुरन्स यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. परंतु त्या अगोदर तुम्हाला प्रीमियम किती लागणार आहे, तुम्हाला किती भरायचं आहे ते कॅल्क्युलेट करण्यासाठी इन्शुरन्स प्रीमियम कॅल्क्युलेटर या ऑप्शनचा यूज करून तुम्ही तुम्हाला किती प्रीमियम द्यावे लागणार याच्यामधून तुम्हाला माहिती करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय फॉर इन्शुरन्स यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काही पर्सनल डिटेल्स भरायचे आहेत, त्यानंतर बँकिंग डिटेल्स आणि क्रॉप डिटेल्स असे तीन स्टेप्स तुम्हाला कंप्लीट करून घ्यायचे आहेत.
ज्यामध्ये सर्वात प्रथम या ठिकाणी आपण फार्मर डिटेल्स जे असतील ते या ठिकाणी तुम्हाला फिलअप करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुमचं फुल नेम ऑटोमॅटिकली येईल. संपूर्ण नाव या ठिकाणी आल्यानंतर तुमचं या ठिकाणी बँक पासबुकवरील जे नाव असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर रिलेटिव्ह नेम, रिलेशन काय आहे, हे सगळे डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर, तुमचा एज किती आहे आणि कॅटेगरी कोणती आहे आणि जेंडर काय आहे तुमचा आणि तुमची फार्मर टाईप कोणता आहे, स्मॉल आहे, मार्जिनल आहे किंवा अदर आहे, ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर फार्मर कॅटेगरी कोणतं आहे ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. जे की जर तुम्ही स्वतः ओनर असतील तर शेतकऱ्यांचे या ठिकाणी ओनर सिलेक्ट करा. जर तुम्ही भाडेतत्वावरती घेत असेल तर या ठिकाणी टेनंट या पद्धतीचा वापर करून तुम्ही या ठिकाणी भरू शकता. किंवा जर तुम्ही शेअर क्रॉपर असतील तर या ठिकाणी शेअर क्रॉपर. तर या ठिकाणी आपल्या केसमध्ये आपण फार्मर आहोत, स्वतःचं आहे शेती आणि स्वतः आपण पीक विमा भरतोय, तर ओनर या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जे की रेजिडेन्शियल जे डिटेल्स आहेत तुम्हाला यामध्ये शेतकऱ्यांचं संपूर्ण पत्ता टाकायचा आहे. शेतकऱ्यांचं संपूर्ण पत्ता यामध्ये state, district, sub district, village आणि ॲड्रेस काय आणि पिनकोड काय हे सगळे डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी जर नॉमिनी डिटेल्स जर तुम्हाला ॲड करायचे असेल तर ॲड करू शकता, नसेल तर याला नो करा. त्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला फार्मर I डीचे डिटेल्स विचारले चालेल, तर या ठिकाणी तुम्हाला फार्मर I डीचे डिटेल्स तुम्हाला द्यावे लागतील, ज्यामध्ये यू आय डी नंबर जे की म्हणजे आधार कार्ड नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काही बँकिंग डिटेल्स विचारले, जे की बँकिंग डिटेल्समध्ये तुम्हाला जर तुम्ही बँक डिटेल्स ॲड केले नसतील तर या ठिकाणी add new bank account details या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला कंप्लीट तुमचे बँकेचे डिटेल्स टाकायचे आहेत, ज्यामध्ये तुम्हाला तुमचं स्टेट काय आहे आणि तुमचा I F S C code काय आहे या ठिकाणी I F S C code टाकून तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर हे चार स्टेप तुमचे ऑटोमॅटिकली येतील. त्यानंतर या ठिकाणी तुमचा अकाउंट नंबर टाकून तुम्हाला नेक्स्ट या बटनवरती क्लिक करायचं आहे. आपलं या ठिकाणी ऑलरेडी अकाउंट या ठिकाणी लिंक असल्यामुळे, म्हणजे ऑलरेडी आपण हे फॉर्म भरल्यामुळे आपलं जे काही अकाउंट असतील या ठिकाणी शो अकाउंट यावरती क्लिक करून तुम्ही ते अकाउंट सिलेक्ट करू शकता. जे अकाउंट तुम्हाला वी पीक विमा भरण्यासाठी द्यायचं आहे ते अकाउंट या ठिकाणी सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला पर्सनल डिटेल्स आणि बँक डिटेल्स भरल्यानंतर तुम्हाला लास्ट या ठिकाणी क्रॉप डिटेल्स भरायचे आहेत, ज्यामध्ये तुम्हाला स्टेट, स्कीम आणि सीझन आणि कोणता इयर आहे ते सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लँड डिटेल्स द्यायचे आहेत, जे की तुमचा सातबारा सर्वे नंबर काय आणि तुमचा या ठिकाणी खाता नंबर काय आणि टोटल तुमच्या नावाने किती जमीन आहे ते सगळे डिटेल्स या ठिकाणी द्यायचे आहेत. आणि या ठिकाणी तुम्हाला सातबारा होल्डिंग आणि तसेच तुम्हाला या ठिकाणी Pik Pera स्वयंघोषणापत्र तुम्हाला अपलोड करायचं आहे. आणि अपलोड केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी पेमेंटचा ऑप्शन दिला जाईल, जे की तुम्ही पेमेंट करून देखील या ठिकाणी प्रधानमंत्री पीक विम्याचं जे आहे फॉर्म भरू शकता. या ठिकाणी बघा, जर तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन जर तुम्ही या वेबसाईटवरून जर तुम्ही भरला स्वतः तर या ठिकाणी तुमचा ॲप्लिकेशन जर एकदा रिजेक्ट झाल्यानंतर म्हणजे पुन्हा एकदा तुम्ही त्याला डॉक्युमेंट देऊन सबमिट करू शकत नाही. तर शक्यतो तुम्हाला जवळील सी एस सी सेंटरवरती जायचं आहे आणि तिथून तुम्हाला भरायचं आहे, कारण तिथं एखादी वेळेस जर रिजेक्ट झालं आहे किंवा रिव्हर्टमध्ये आलं असेल तर पुन्हा त्याला तुम्ही सबमिट करू शकता. तर यामध्ये जे आहे रिजे रिव्हर्ट झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा सबमिट या ठिकाणी करू शकत नाही, तर त्याचा एक फायदा राहील. तर तुम्ही जवळील सी एस सी सेंटरवरती शक्यतो तुम्हाला तिथून अर्ज भरायचा आहे. या ठिकाणी पीक विमा फॉर्म भरल्यानंतर या ठिकाणी ॲप्लिकेशन स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही पॉलिसी नंबर देखील टाकून या ठिकाणी स्टेटस देखील या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. धन्यवाद मित्रांनो.